आपण पाहत आहात KARAD VARTA news network.
जनतेचे मी आभार मानतो. जनतेने खूप मोठा कौल महायुती सरकारला, आमचे आदरणीय नेते देवेंद्रजी आणि भारतीय जनता पार्टीला दिलेला आहे. त्यामुळे हा विजय हा कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या सर्वसामान्य जनतेला मी समर्पित करतो.
आपण 40 वर्षापासून आपले कुटुंब या तुमच्या वाढवलं.
मी आपल्याला मनापासून सांगतो, आज विधानसभा निवडणूक जिंकल्यापेक्षा जास्त आनंद मला लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून झालेला आहे की लोकांना किती आनंद झालाय की आज त्यांच्यामधला एक मुलगा निवडून गेलाय. त्यामुळं मी माझ्या कुटुंबाचा प्रतिनिधी तिथं जाणं किंवा 40 वर्षांनंतर आम्ही सत्तेत येणं याच्यापेक्षा कराडकरांनी मला त्यांचं समजलं ह्याच्यात मला जास्त आनंद.
खालच्या पातळीवरची टीका.
इथं इथं त्या बेता चौकात.
वाडवडील जे नाही येत आता, नाही येत.
तिकडे नाही, पुढे ये. गोडाऊन पशी.
त्यांच्यावर एवढी टीका केली, खरं तर संस्कृतीला शोभणार हे नाही.
हो तर या पुढे ये. त्या गोडाऊन पाशी या, पाठीशी.
स्वर्गीय चव्हाण साहेबांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये इतकी गलतची पातळी राजकारणाची यांनी गाठली. जनतेने त्यांना उत्तर दिलं आणि जनतेने उत्तर देत असताना समर्पक त्यांनी उत्तर दिलं की हे असलं या मतदारसंघामध्ये चालणार नाही. त्यामुळं देर से आहे दुरुस्त आहे आम्ही.
हा, अरे त्या चौक आहे ना ती. या, या.
कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघासाठी मोठे उद्योग आणणे, इथली एम्प्लॉयमेंट वाढवणे, इथल्या तरुणांच्या हाताला काम देणे आणि आध्यात्मिक पर्यटन या शहरामध्ये वाढवणे, शहराची स्मार्ट सिटी करणे, दक्षिण विधानसभा मतदारसंघ हा विकासाचा रोल मॉडेल असला पाहिजे अशा दृष्टीने भविष्य काळामध्ये आम्ही आराखडा आखणार आहोत. आणि निश्चित स्वरूपी विकासाची स्पर्धा येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाची इतर मतदारसंघाशी लावून आम्ही त्या स्पर्धेमध्ये जिंकण्याच्या बाबतीतला प्रयत्न करू.
धन्यवाद. संभाजी.